पण तरी सांगायचं म्हणजे असं की आपला सहजयोग आहे आणि सहज असल्यामुळे आपल्याला असं वाटतं की असेल माझा हरी तर देईल खाटल्यावर. तर सहज हा योग जो घडतो तो फक्त कुंडलिनीची जागृती आणि तुमचं सहस्त्रार भेदन इथपर्यंत आमचं तुमचं देणं घेणं आहे. आता पृथ्वी आहे, पृथ्वी मध्ये तुम्ही जर एखादं बी घातलं तर तिचं देणं घेणं एवढंच आहे की बा तुझ्यामध्ये मी अंकुर फोडते, पण त्यानंतर बघायला नको. तेव्हा जरी हे अगदी सहज असलं तरी आता मी संत झालो हे समजणं फार कठीण आहे. आता आम्ही बी घडलो हे समजणं फारच कठीण गोष्ट आहे. अजून आम्ही तेच आहोत असं सारखं आपल्याला वाटत असतं, किंवा तसं नाही वाटलं तरी आपली वागणूक तशीच असते. तर ती बदलायला पाहिजे आणि समजलं पाहिजे की आता आपण संत झालो. आणि संतांची किती लक्षणं सांगितलेली आहेत रामदास स्वामींनी, प्रत्येकाने सांगितलेली आहेत. त्या संतातली आपल्यामध्ये कोणची लक्षणं आहेत ती पाहिली पाहिजे, तिकडे लक्ष दिलं पाहिजे. ती लक्षणं आपल्यामध्ये दृष्टीगोचर का होत नाहीत, लोक आपल्यामध्ये ते शोधत का नाहीत, ते आपल्या त्यांना दिसत का नाही, त्याला कारण काय हे पाहिलं पाहिजे. तर सर्वप्रथम आपण असा विचार केला पाहिजे की परमेश्वराने आपल्याला अंकुरलं आहे, बरं झालं, आता पुढे काय, आम्ही काय केलं त्या परमेश्वरासाठी. आम्हाला सहजयोगामध्ये हे माहिती आहे की प्रत्येकाला आशीर्वादित करतो परमेश्वर. योगक्षेम वहाम्यम, योग मिळाला तुम्हाला क्षेम याच, ते त्याच्यात बंडलच त्याच्याच बरोबरच येते समजा, बिल्टीन, त्याला काही करायला नको, क्षेम घ्या. पण क्षेमाबरोबर एक आणखीन यायला पाहिजे, कृतज्ञता, ती येत नाही. कृतज्ञता जर आली तर लगेच हा विचार येईल की मग मला एवढं फुकटात मिळालं, आम्ही काय केलं होतं, कशाला असं मिळालं, कसं मिळालं, आता मी काय देऊ जीव का प्राण, असा विचारायला पाहिजे. पण अरे माझ्या मागल्या माताजी असं झालं, नोकरी तर लागली, पैसे मिळू लागले, पण अजून माझ्या मुलीचं लग्न झालेलं नाही, बरं ते झालं, मग अमकं राहिलं, म्हणजे तेच चालूच आहे तुमचं, जे मागचं होतं तेच पुढे पुढे सुरू आहे, त्याला काही अर्थ आहे का? तर सहजात तुम्ही आले ह्याचा अर्थ असा आहे की तुम्ही पहिल्यांदा संत झाले. आता दुसरा जो शब्द योग आहे त्याच्याकडे लक्ष जर दिलं, योगाला अर्थ दोन आहेत. योग म्हणजे परमेश्वराशी आपला संबंध होणे किंवा शिवाजीवाचा संबंध होणे, त्यांची सांगड बसणे, ते झालं.
पण सांगड नाही बसलेली, नुसतं तुमचं संबंध झालेले फक्त असं समजायचं पहिल्यांदा. पण योगाला दुसरा अर्थ असा आहे की युक्ती, कौशलम, कुशलता पाहिजे. सहजयोगाची तुम्ही युक्ती शिकले का, त्याची कुशलता शिकले का? नाही. मग त्याला काय अर्थ आहे? अर्धवटच झालं ते. म्हणजे आपली समजा बाहेर आम्ही पाटी लावली एक, इथे सांगवी राहतात, तर तुम्ही ते पाटी वाचून गेलाय, तुम्ही भेटले का सांगव्यांना? तसलाच हा प्रकार आहे. त्याची जर तुम्हाला कुशलता नाही आली, एखाद्या युनिव्हर्सिटीला तुम्ही गेले, बा आम्ही गेलो तो युनिव्हर्सिटी पाहून आलो, प्रोफेसरांना भेटलो, बरं मग तुम्ही पुढे काय? मग आम्ही झालो की आम्ही ग्रॅज्युएट आहोत. कसं नाही म्हणजे आम्ही जाऊन आलो होतो म्हणून. आपल्याकडे इंग्लंडला कुणी जाऊन यायचा काही केलं नाही तिकडे, तसंच आला परत, आपण म्हणतो ना झक मारून, तरीसुद्धा त्याला इंग्लंड रिटर्न आपण म्हणत असो. तसलाच प्रकार आहे सहजयोगी. आम्ही सहजयोगी सहजयोगी सहजयोगी, बरं का? मग ह्या बोटाला काय अर्थ आहे? इकडे जळलं म्हणजे काय होतं ते माहीत नाही बा, आम्ही सहजयोगी होतो. बिल्ले लावून आम्ही सहजयोगी झालो, तसं सहजयोगात होत नाही. काहीतरी व्हावं लागतं आणि त्यासाठी काहीतरी करावं लागतं. आणि त्या करण्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की काही काही गोष्टींचा त्याग करावा लागतो. त्यातला एक त्याग आपण नेहमीच करतो म्हणजे बुद्धीचा त्याग, तो नको, ते सोडून पुढचं बोलायचं. बुद्धीचा त्याग करून मोकळं व्हायचं आणि मग म्हणायचं सहजयोगाने आमची वाट लावली. तर ते एक सोडून बाकी जर त्यागाकडे दृष्टी असली, आम्ही काय सोडलं, जे बेकार होतं ते सोडलं, त्याला काही अर्थ नव्हता ते सोडलं, असा विचार करायचा. जसे ते हरेरामाचे लोक आले, मला म्हणायला आले तुम्ही एवढे श्रीमंतीत बसलेले, आता ते माझ्या नवऱ्याचंच आहे सगळं, मी तरी काय करू? तुम्ही एवढे श्रीमंतीत बसलेले आणि तुम्ही काय त्याग केला, तुम्ही कशा झाल्या म्हणे देवी. आवडलं देवी त्याग नसते करत, तीच एक त्याग करत नाही, बाकी सगळ्यांना करावं लागतं, तीच भोगती आहे. बरं कबूल म्हटलं, तुम्ही काय त्याग केले ते सांगा. म्हणे आम्ही हे सोडलं, ते सोडलं, ते सोडलं, हे सोडलं. म्हटलं असं का? बरं असं करा, तुम्ही माझ्या घरात किंवा माझ्या अंगावर तुम्हाला कोणचंही जर त्या श्रीकृष्णाच्या पायाच्या धुळीबरोबर किंवा त्याच्या कणाबरोबर एखादं काही मिळालं तर घेऊन जा म्हटलं तुम्ही, ते सांगा, पण ते त्याच्या पायाच्या धुळीच्या कणाबरोबर असायला पाहिजे. तर गडबडले गृहस्थ. तसेच त्यांच्या तोंडावर इतक्या सुरकुत्या होत्या की मोजून घ्याव्यात. आणि म्हणे आम्ही मोठे कृष्ण भक्त. म्हणजे काय, कृष्णाला शोभेल का? कृष्ण भक्त म्हणजे कसे, अगदी टवटवीत असायला पाहिजे. बसलेत ना सगळे.
तर मी म्हटलं का हो कृष्ण भक्त तुम्ही सांगत का नाही? तर गडबडले. तर काही दिसेच ना. तर म्हटलं काय तुम्ही मग दगड धोंड्यांचा त्याग केला काय? हे दगड धोंडेच ना, नाही तर काय ती राख तिचा त्याग केला. त्याग कशाचा करायचा? जर काही धरलंच नाही तर त्याग कशाचा करायचा? म्हणजे करायचं काय माणसाने की काही धरायचं नाही. त्याग करायचा म्हणजे काय? धरायचं नाही. हा माझा मुलगा, ही माझी मुलगी, ही माझी नोकरी, हे माझं घर, हे माझं ते, हे माझं ते, हे माझं आणि मी पण सुटलं पाहिजे. आणि हे जोपर्यंत सुटणार नाही सहजयोग जमणार नाही. ते सुटता आलं पाहिजे. आणि ते सोडणं आपल्या महाराष्ट्रात जरा कठीण जातं. पण मुलगा मुलगी म्हणजे जीव का प्राण, एक डोळा हा आणि दुसरा डोळा तो. त्यांनी म्हातारपणी लाथा मारल्यावर मग लक्षात येतं, अरे बाबा हे काय केलं आपण. सगळं जग तुमचं कुटुंब व्हायला पाहिजे, हे संतांचं लक्षण आहे. माझं पण गेलं पाहिजे, मी पण गेलं पाहिजे. आणि ते जाण्यासाठी आयुष्य आम्ही सहजयोगाला वाहून दिलंय. आता परमेश्वराशिवाय आम्हाला काय करायचंय? आम्ही परमेश्वराच्या कार्यात रत आहोत, आम्हाला टाइम नाही आता दुसऱ्या गोष्टीला. आमचं हृदय आम्ही परमेश्वराला वाहिलंय, आम्हाला आता कोणत्याही दुष्ट भावनांना हृदय नाही राहिलेलं. आमच्या बुद्धीत दुसरं काही सुचत नाही, फक्त सहजयोग आणि त्या परमेश्वराच्या कार्यासाठी काय करायचं तेच आमच्या डोक्यात विचार चाललेले आहेत. आमच्या जठराग्नीला सुद्धा दुसरं काही पचत नाही. तुम्ही काही बोलू नका दुसरं बा, आम्हाला चालायचंच नाही. परमेश्वराच्या साम्राज्यात बसल्यावर आम्ही दुसरं काय बोलायला तयार नाही, आमच्याजवळ वेळ नाही त्या गोष्टी. असं जेव्हा होईल तेव्हाच ते सुटणार आहे. इतर गोष्टी सुटल्याशिवाय सहजयोग जमू शकत नाही आणि त्या बाबतीत जरा कच्चे होत आपण, त्यामुळे sahajyogi तयार म्हणायला फार कमी. त्याच्यामुळे एका माणसाला सगळं पडतं आणि बाकीची मंडळी नुसती ढम्म बसून राहतात. नसली तरी थोडं बहुत करते, हळूहळू हळूहळू ते वाढत जातं. पण त्याला काय की वाढीला इतकी इंचा इंचानी प्रगती होत आहे की त्यांनी सहजयोग कसा फोफावेल हे समजत नाही. कारण इथे काहीतरी व्हावं लागतं, काही प्लास्टिकचं बनवता येत नाही की चला एका मशीनीत घातले माताजींनी सगळ्यांना आता तयार करून ठेवले इकडे पुतळे. ते मेलेलं काम आहे. जिवंत कार्य करायचं म्हणजे त्याला वेळ लागतो हे मलाही माहिती आहे. पण जरा जास्तच वेळ लागला म्हणजे जरा असं मग वाटतं की काय करावं आता, कसं करायचं. नाशकाला जरा जास्तच वेळ लागत आहे. आणि इथे भागीरथी धावते आहे. रामानी आणि सीतेनी दोघांनी अनवाणी चालून इकडे पवित्र केलेलं आहे. ही तपोभूमी आहे. सगळे ह्यांना मी सांगते वर्णन करून. त्यात आदिशक्तीवरती गडावरती बसलेले आहेत. सगळं असून इथे सगळ्यात गाडं जे आहे हळू चालत आहे. म्हणजे ज्या रथाला 100 घोडे लावले त्याच्यापेक्षा ते 2 घोडे लावलेलं खच्चर चांगलं चालतंय हे बघून आश्चर्य वाटतं नाही का, की ते जे गाडं आहे ते बरं चाललेलं आहे 2 घोड्याचं, आणि हे 100 घोडेवाल्याचं काय झालं काही समजत नाही. आणि केवढी मेहनत घातली तुमच्या पूर्वजांनी इथे, किती साधू संतांनी येऊन इथे आपली मेहनत केलेली आहे ह्या तपोभूमीमध्ये, त्याचा विचार करा. आणि तुम्ही इथे जन्म कशाला घेतला मग, असाही विचार करा की आमचा ह्या नाशकाला जन्म झाला एवढ्या पवित्र भूमीत, आम्ही काय करायचं. नसत्या गोष्टींकडे लक्ष नसलं पाहिजे, नको ते पाहिजे ह्या प्रवृत्त्या सोडून जे हवं तिकडे लक्ष दिलं, समाधानात राहून आम्ही आता परमेश्वराच्या कार्याला लागलो आहेत. हे आयुष्य आमचं परमेश्वरासाठी आहे. हा जो काही आमच्या प्राणाचा दिवा लावलेला आहे तो परमेश्वराच्याच प्रकाशाला पसरवील अशा उमेदीने तुम्ही जर आलात तर आनंदाच्या सागरात पोहाल, सगळं काही तुमचं बघण्यात येईल, परमेश्वर संबंध क्षेम देईल, त्याच्यावर अत्यंत समाधानात आणि पूर्ण काय झालं, संपूर्ण आपण आटपून घेतलं, आता पूर्ण झाला असं तुम्हाला वाटेल. परमेश्वर तुम्हा सर्वांना सुबुद्धी देव.